हे गाईज, नमस्कार, जय शिवराय. पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनल सर्वांचं मनापासून धन्यवाद करतो मित्रांनो. तर मित्रांनो, आता चाललो आहे आमच्याच गावातला दादा आहे, त्यांनी मॅरेज हॉल चालू केला आहे. तर त्याचं उद्घाटन कधीच झालं आहे, पण मी पण गेलो नव्हतो. आज चाललो आहे, तर तुम्हाला तिकडचा दाखवतो. मित्रांनो, आपल्या चॅनलला कोण नवीन असेल ना तर सबस्क्राईब करा न विसरता. आणि खूपच दिवसांनी ब्लॉग चालू केला आहे परत, तर भेटू डायरेक्ट तिथं आपण. हे बघा, आमच्या इथून म्हणजे पनवेलवरून 13 किलोमीटरवर आहे, म्हणजे पातळंगा रसायनी एरियामध्ये. आमच्या गावापासून कमसे कम 1-1.5 किलोमीटर असेल. तर हा रोड जातो डायरेक्ट पेनला, म्हणजे रसायनीपासून. आणि वातावरण पण भारी आहे ना एवढा इकडं, म्हणजे मन एकदम प्रसन्न होतो. आणि या रस्त्याच्या बाजूलाच आहे, राईट साईडला. तर मित्रांनो, पोचलो मी. हे बघा, जवळच आहे, रस्त्याच्या बाजूलाच आहे हॉल, बघू शकता. आणि आता नवीनच चालू केलं आहे. तर मित्रांनो, आता आलो आम्ही या ठिकाणी आणि हे मालक आहेत या पूर्ण मॅरेज हॉलचे. आपण त्यांना विचारू आणि पहिली सुरुवात आपले गोपाळकृष्ण महाराज यांच्याकडून करू. तर गोपाळकृष्ण महाराज की जय. आणि दादांना विचारू का हा कधी चालू केला आणि ह्या याच्यामध्ये कोणत्या कोणत्या इव्हेंट येऊ शकतात हे पण विचारू. दादा, प्रथम तुमचं नाव सांगा आणि वहिनी तुमचं नाव सांगा.
प्रथम माझं नाव प्रशांत मारुती माळी आणि सानिया प्रशांत माळी.
सानिया प्रशांत माळी.
आई वडिलांच्या कृपा आशीर्वादाने आणि श्रीकृष्णाच्या याच्यामुळे आपल्याला ही जागा चांगल्या लोकेशन उपलब्ध झाला. आणि इथे आपण मॅरेज हॉल चालू करण्याचा उद्देश असा की आपल्या रसायनी परिसरामध्ये फक्त दोनच हॉल होते, तिथे पार्किंगची व्यवस्था नाही वगैरे सगळ्या गोष्टी आहेत. आणि लोकांना जसं व्ह्यू पाहिजे आणि कमी बजेटमध्ये आपल्या जवळच्या लोकांना जसं आपल्याला प्रोव्हाइड करता येईल तसं आपण इथे करणार आहोत.
आपण सर्व्हिस प्रोव्हाइड करतो.
इथे राहण्याची 7 रूम राहण्याची स्टेची व्यवस्था आहे, किचन आहे, लहान मुलांना खेळण्यासाठी गार्डन आहे आणि सुशिस्त मस्तपैकी AC non AC hall आहे.
ते पण तुम्हाला आम्ही दाखवू, म्हणजे कोणत्या कोणत्या ठिकाणी कोणत्या कोणती जागा आहे ती.
लॉन इव्हेंट्स पण आपण करतो.
हा, आणि एकदम निसर्ग वातावरण आहे इथं.
ओपन ओपन स्टेज इव्हेंट्स पण आपल्याकडे होतील.
हा, अजून काय काय याच्यामध्ये?
याच्यामध्ये तुम्हाला स्टेसाठी आहे, बर्थडे पार्टी आहे, हळदीचं फंक्शन होईल, लग्नाचं होईल, सगळं म्हणजे मॅरेज anniversary पासून जे आपले बर्थडे पासून सगळ्या गोष्टी आपण all type of event
लग्न इव्हेंट्स Get together, all type of events आपण प्रोव्हाइड इथे करतोय.
म्हणजे सगळ्या गोष्टी इथे होऊ शकतात.
होतील आपल्या इथे
म्हणजे तुम्ही जे बोलाल ते सगळ्या गोष्टी, म्हणजे सगळ्या सुखसोयी पण सगळ्या सगळ्या आहेत.
आपण सगळ्या सगळ्या फॅसिलिटी प्रोव्हाइड करतोय with food include, non food पण, कसं तुम्हाला जसं आवडेल तसं.
सगळ्या.
आणि मेन काय आहे, रस्त्याच्या बाजूला आहे. असं तुम्हाला कुठे लांब पण जायला नको का शोधाशोध नको करायला, डायरेक्ट रस्त्याच्या बाजूला. म्हणजे आपल्या रसायनीपासून, म्हणजे पाताळगंगा म्हणजे पनवेलवरून 13 किलोमीटर अंतरावर, रसायनीवरून
आपट्यावरून 5 किलोमीटर, दांडफाट्यावरून 10 किलोमीटर, जवळच आहे.
हा जवळच आहे एकदम. म्हणजे पार्किंगची पण व्यवस्था एकदम एक अप्रतिम हे सगळा. म्हणजे पाठीमागं पार्किंग आहे, पुढं पण पार्किंग आहे, परत गार्डन बिर्डन एक नंबर आहे.
पाठीमागे आपल्याकडे 20 गुंठ्याची पार्किंग आहे.
म्हणजे काय एक अशी गोष्ट इथं जर आलं तर कोणाला प्रॉब्लेम काहीच होणार नाही. चला तर मित्रांनो, आपण कुठे कुठे काय काय ते पण दाखवू. अजून काय तुम्हाला काय तुमच्या गोष्टी काय सांगायच्या आहेत?
नाही, बरोबर आहे. बघ, जसं आपण जसं जसं ज्याची ज्याची रिक्वायरमेंट आहे तसं आपण डेव्हलप करून जाऊ.
आम्ही पुढे डेव्हलप करतोय अजून.
आणि मित्रांनो मेन काय आहे, पूर्ण निसर्ग वातावरण आहे इथं. म्हणजे असं बोरिंग वगैरे काय मुलांना म्हणजे ना कोण, हा म्हणजे काहीच कुणाला बोरिंग वगैरे होणार नाही, पूर्ण निसर्ग वातावरण आहे इथं.
नेचर टू टच आहे.
चला तर मित्रांनो, आता तुम्हाला तिकडे दाखवतो आता. ओके.
अरे बाबा, एक नंबर. असं वाटतंय बाहुबलीच्या सेटवर आल्यासारखं वाटतंय. सेम असाच पिक्चरमध्ये सेट वाटत होता बाहुबलीचा, कडक एकदम.
तर मित्रांनो बघू शकता इथं डोली पण अवेलेबल आहे नवरीसाठी आणण्यासाठी. अजून सजवली नाही पण डोली पण अवेलेबल आहे इथं. तर मित्रांनो बघू शकता आता रात्रीचे एकदम भारी दिसल. हा बाहेरचा व्ह्यू आहे, एक नंबर हॉल आहे.
अरे याला नको.
तर मित्रांनो, दादाला परत एकदा विचारू, इथं किती माणसं वगैरे बसतात ते पण विचारू. दादा, किती माणसं वगैरे बसू शकतात?
आपल्या इथं हॉलमध्ये 500 लोकांचं सिटिंग अरेंजमेंट आहे. AC, non AC दोन्ही राहतील. जशी AC, पूर्ण AC आहे.
म्हणजे इथे AC पण पूर्ण होईल?
AC आहे.
AC बसवलेलं आहे, फक्त थोडंसं काम बाकी आहे, ते पुढच्या 15 दिवसात रेडी.
विदिन 15 डेज आपण ते काम कम्प्लीट करतोय.
आणि सगळ्यांना ज्या स्वस्तात स्वस्त ज्या रेटमध्ये आपल्याला देता येईल ते आपण देऊ. ज्यांना डेकोरेशन एकदम हाय क्वालिटी वेडिंग करायची ते पण आपण करून देऊ, एकदम लो पाहिजे ते पण आपण करून देऊ. त्याच्यासाठी सामान्य माणूस
म्हणजे सामान्य माणसाला पण
सामान्य माणसापासून
इथे येऊन लग्न करू शकतो ह्या हिशोबाने आपण रेडी केलेलं आहे. म्हणजे
ओके.
रिच माणसापर्यंत
गरीबातल्या गरीबातल्या माणसाला इथे इव्हेंट करता आला पाहिजे आणि त्याला सगळ्या सुखसुविधा आपल्याला देता येतात.
पाहिजे, बरोबर आहे.
आता हॉलमध्ये आपण
आपण आपल्यातर्फे प्रोव्हाइड करतो.
हां,
नॉन ACमध्ये आपण 5 कूलर ठेवलेले आहेत आणि ACमध्ये 4 AC टाकलेले आहेत. 32 टन AC आपण हॉलमध्ये दिलेली आहे आणि मोठे कूलर टेंट कूलर 4 टाकलेले आहेत. तर ते कूलिंगचा आणि थंडाव्याचा काही प्रॉब्लेम राहणार नाही.
ओके.
आणि आपला सगळं सेटअप आपला
आणि दादा, स्पीकर वगैरे तुमचाच असेल?
आपला सगळं सेटअप, आपल्याकडे साऊंड सिस्टीम आहे, VIP 100 chairs आहेत, red chairs, sofa sets,
आहे. तुम्ही जो सेटअप लावला आहे ना या सगळं सगळं sofa sets आहेत, सगळं सगळं
सगळं म्हणजे तुमचाच आहे.
हो, तुम्हाला आपल्या पॅकेजमध्ये सगळ्या गोष्टी प्रोव्हाइड केल्या जातील.
तुम्हाला भेटून जाईल आपल्या इथे.
तरी अंदाजे किती पॅकेज असू शकतो?
कुठेही जाणार पॅकेज पकडून चला, प्रत्येकाची म्हणजे किती चेअर्स पाहिजे तुम्हाला, सोफे कसे पाहिजेत, टेबल चेअर, या सगळ्या गोष्टी पकडून आपण त्यांना स्वस्त जितकं स्वस्त करता येईल ते आपण त्या हिशोबाने आपण करू ते.
तुमच्या रिक्वायरमेंटच्या हिशोबाने आहे.
म्हणजे इथं जेवणाची बनवण्याची सोय पण?
जेवणाची व्यवस्था आपण अशी केलेली आहे, जर आपण केटरिंग सर्व्हिस पण देतो आणि जर कुणाला स्वतःचं आणायचं असेल बजेटच्या हिशोबाने कुणाला स्वतः करायचं असेल तर त्यांना पण आपण किचन अवेलेबल करून दिलेलं आहे.
आपण कॅटरिंग सर्व्हिस पण देतो तुमच्याकडनं.
किचनसाठी व्हेज प्रॉपर किचन आहे, वॉशरूम्स आहेत 6 आपले जेंट्स लेडीज पकडून, आणि किचनवाल्याला प्रॉपर किचन, पाणी वगैरेची सगळी व्यवस्था प्रॉपर केलेली आहे.
ओके. आणि दुसरी गोष्ट की असं आहे की लग्न समारंभ असला की लाईटची व्यवस्था लागते, हे पण बरोबर आहे.
हां,
समज जर लाईट नसेल तर तुमच्याकडून?
जनरेटरची सोय आपण केलेली आहे.
जनरेटर सर्व्हिस पण आपण
ओके, म्हणजे सगळ्या गोष्टी इथं अवेलेबल आहेत.
हां, सगळ्या व्यवस्था अवेलेबल आहे.
म्हणजे नवरा नवरी आला, नवरे मंडळाची सगळी पाहुणे मंडळी आहे तरी म्हणजे इथं काही टेन्शन नाही.
नाही,
ओके, म्हणजे लाईटची पण तुम्हाला काही टेन्शन नाही, ते सगळ्या गोष्टी होऊ शकतात. अजून काय तुम्हाला इथला काय?
अजून याला भरपूर डेकोरेशन बाकी आहे. तर पुढच्या 15 दिवसात अजून एक आपण व्हिडिओ टाकू, त्याच्यामध्ये आपल्याला सगळं दिसेल का कशा प्रकारे लाईट आहे, कशा प्रकारे वॉलचं फिनिशिंग आहे, कसं सिलिंगचं फिनिशिंग आहे, कसे लाईट्स आहेत, तो इफेक्ट सगळा आपण
थोडं सगळं रेडी होईल, आपण प्रेझेंट होऊ तुमच्यासमोर.
म्हणजे 100 पैकी 80 ते 90% काम झालेलं आहे.
पुढच्या 80% काम झालेलं आहे, 20% काम बाकी आहे.
ओके, 20% काम बाकी आहे.
हां,
म्हणजे तुम्ही बघू शकता मित्रांनो, इथं चेअर वगैरे सगळ्या लावलेल्या आहेत आणि ह्या चेअर सगळ्या दादांच्याच आहेत. पाठीमागे पण एक नंबर जागा आहे. आता तुम्हाला जी जेवणाची व्यवस्था आहे ती दाखवतो, कुठे आहे जेवणाची व्यवस्था.
हां दादा, इथं
इथे आपली जेवणाची व्यवस्था आहे. किचन आहे आतमध्ये, पाण्याचं कनेक्शन वगैरे प्रॉपर आहे. म्हणजे तुमचे 1000 लोक जरी आले, त्यांचं जेवण आरामशीर आतमध्ये बनू शकतो.
सिलेंडर वगैरे तुमचा का त्यांचा?
नाही, ते सगळे कॅटर्सवाले सगळे, जसं ज्याची रिक्वायरमेंट असेल तसं त्या हिशोबाने आपण करू.
आमचे कॅटर्सवाले आहेत, तुम्हाला हेल्प करतील ते. ज्या हिशोबाने तुम्हाला पाहिजे त्या हिशोबाने आपण हेल्प देऊ.
ओके, म्हणजे इथं जेवणाची व्यवस्था.
जेवणाची व्यवस्था.
आणि मित्रांनो, बघू शकता काय व्ह्यू भारी एकदम.
आणि कर्नाळाच्या कुशीत आहे.
हां, म्हणजे कर्नाला किल्ल्याच्या
कर्नाळा एकदम प्रॉपर इथून दिसतो.
ओके.
अभयारण्याच्या खालच्या साईडला आपला आहे.
तर मित्रांनो, बघू शकता कर्नाला किल्ला पण जवळच आहे या हॉलपासून. हे बघा कर्नाला किल्ला, बघा, कर्नाला किल्ला जवळच आहे. काय गार्डन व्ह्यू आहे बघा, एक नंबर.
हा लॉन एरिया आहे.
तर मित्रांनो, इथे सगळं हा गार्डन आहे आणि या गार्डनमध्ये पूर्ण लहान मुलांचं खेळण्याची व्यवस्था पण करणार आहे. थोड्या दिवसात होईलच. पाठीमागं हॉल.
आणि त्या साईडला वॉशरूम.
हां, आणि तिकडे वॉशरूम आहेत, दाखवतो तुम्हाला. हे बघा, हा इकडे वॉशरूम आहेत आणि ह्या पूर्ण सगळ्या स्टे रूम आहेत. आणि नवरा नवरी जर आले त्यांना चेंज करण्यासाठी पण इकडे रूम आहेत.
AC non AC दोन्ही आहे.
हां, AC non AC पण आहेत सगळ्या. आणि इथं पण गेट आहे ना?
हा, इथे पार्किंग आहे, बॅक साईडला आपली पार्किंग आहे.
हे बघा.
एक्स्ट्रा पार्किंग आहे.
तर मित्रांनो, ही बॅक साईड आहे.
साईडला पार्किंग होईल.
हे बघा, ही एंट्री म्हणजे इकडे पण पार्किंग करू शकता, इथे पण करू शकता आणि इकडे पाठीमागं पण पार्किंग करू शकता. बॅक साईडला पण पार्किंग आहे. म्हणजे तुम्हाला किती गाड्या येऊ दे तरी पण काही टेन्शन नाही इथे. बिंदास तुम्ही इथे या. म्हणजे आपल्या जवळचे असतील भले पनवेलचे पण इथे येऊ शकता तुम्ही, खोपोली. तर मित्रांनो, लग्नाची पहिलीच ऑर्डर आहे दादाची. बाकीचे ऑर्डर मारल्यात त्यांनी, पण आता लग्नाची पहिलीच ऑर्डर आहे या हॉलची. नारळ फोडून घेते. मंगलमूर्ती मोरया. चला तर मित्रांनो, निघालो आता. तर मित्रांनो, अवश्य भेट द्या. एक नंबर व्ह्यू आहे, एक नंबर जागा आहे. तर आपली व्हिडिओ इथंच एंड करतो. Bye bye.